नारळाच्या बुंध्यात वडाचे झाड, सुधीर गोरे यांच्या वृक्ष प्रेमाचे फळ. मिरज येथील ब्राह्मणपुरी भागातील संभा तालमीच्या मागील बाजूस असणाऱ्या सुधीर गोरेच्या घरामध्ये तसेच छतावर वेगवेगळ्या प्रकारची झाडे रोपे लावण्यात आलेली आहेत. सुधीर गोरे यांच्या वृक्षप्रेमाचे फळ म्हणून नारळाच्या बुंध्यामध्ये वडाचे झाड वाढले आहे. खरोखरच सुधीर गोरे यांचे वृक्षप्रेम हे कौतुकास्पद आहे, असे गौरव उद्गार सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील यांनी काढले. यावेळी दैनिक प्रतिध्वनीचे संपादक सुकुमार पाटील व रोटरी क्लब ऑफ मिरजचे अध्यक्ष रवींद्र फडके उपस्थित होते. वटपौर्णिमेच्या निमित्ताने वडाच्या झाडाचे महत्त्व असते. वडाचे झाड हे सर्वात जास्त ऑक्सिजन देते आणि त्यामुळे वडाचे झाड प्रत्येकाने लावले पाहिजे, असे मत सुधीर गोरे यांनी व्यक्त केले.